सोलापूर जिल्हा न्यायालयीन पतसंस्थेच्या चेअरमनपदी जिल्हा न्यायालयाचे अधीक्षक श्री संजय तुकाराम म्याकलवार व व्हाईस चेअरमनपदी श्री संजय मल्लिकार्जुन कारले यांची एकमताने निवड करण्यात आली. शक्यतो तर झालेल्या सोलापूर जिल्हा न्यायालयीन सहकारी पतसंस्थेच्या नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडीसाठीची सभा माननीय श्री एस. एस. जुजगार, अध्यासी अधिकारी, जिल्हा उपनिबंधक कार्यालय सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 8 मार्च 2025 रोजी घेण्यात आली. सोलापूर जिल्हा न्यायालयीन सहकारी पतसंस्थेच्या नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड करण्याकरता अभ्यासी अधिकारी, जिल्हा उपनिबंधक कार्यालय सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सोलापूर जिल्हा न्यायालयीन सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी जिल्हा न्यायालयाचे अधीक्षक श्री संजय तुकाराम म्याकलवार व व्हाईस चेअरमनपदी श्री संजय मल्लिकार्जुन कारले यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा न्यायालय सोलापूरचे प्रबंधक व माजी चेअरमन सौ पल्लवी पैठणकर, माजी व्हाईस चेअरमन श्री सुधीर क्षीरसागर, सौ समीना परवीन शेख व संचालक सर्वश्री प्रसाद चुंगे, श्याम वलेकर, अजित पगड्याल, नबीलाल शेख, संस्थेचे सचिव बलभीम पोतराज, लेखापाल श्री कीर्तिकुमार पद्मा व इतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. सदर निवडीबद्दल अध्यासी अधिकारी यांच्या हस्ते नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला व अभिनंदनपर भाषणे करून भावी कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.